अरे हे काय?
कसा दिसतो?
आत्ता छान.
Thanks.
वेळ निघून गेली, आता काय उपयोग?
तुझं प्रॉब्लेम काय? मी बदलायचं ठरवलं तरी थेथॅट करतेस, नाही बदललो तरी थेथॅट सुरू. इनबिल्ड असतं काय रसायन तुमच्यात?
सगळ्यामध्ये सगळं इनबिल्ट असतं, परिस्थिती त्याला उसळी देते.
कोणीतरी म्हटलंय परिस्थिती उसळी दिली ना की डोक्यात बर्फ ठेवायचा.
स्वतःच्या डोक्यावर ठेवून पाहिलाय बर्फ? बोलता सगळ्यांनाच येतं, अनुकरण करता येतच असं नाही.
संधी मिळाली की करतो अनुकरण.
धुवायला टाकायचं.
मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन नाजूकशी मोती माळ, मन नाजूकशी मोती माळ, तुझ्या नाजूकशा गळ्यात, मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात. पुरी चाहुलींचे मृग जळ, पुरी चाहुलींचे मृग जळ, पुरी चाहुलींचे मृग जळ, वाजे पाचोळा उगी तशात, मन तळ्यात मळ्यात जा.
बोल ग. हो, हेल्मेट तुझं आहे, दारातच वाट बघते. बरं ठीक आहे, ठेवते, बाय.
शर्टच्या खिशात सापडल्या तुझ्या.
अरे पम्याच आहे, पुन्हा चढला असता तो माझ्यावर. जर चहा देतेस का?
घेते आपण, बिन दुधाचाच मिळेल हा?
का?
हा वादळी पाऊस पाहतोयस ना?
हरकत नाही, बिंदुदाचा चालेल.
पुन्हा बोल.
हरकत नाही, बिंदुदाचा चालेल. अजून एकदा बोलू?
बोल, हवा असेल तर.
तुझं हसणं ना मला कधी कधी कृष्णासारखं वाटतं, रहस्यमय. कधी कधी तू वाटतेच तशी रहस्यमय.
अर्जुनाला गीता सांगितली कृष्णाने, तशी तुला सांगावीशी वाटते.
गीता?
छे छे, एवढा अभ्यास कुठे आपला. साधी सरळ गोष्ट,
कुठली गोष्ट?
बिनदुधाच्या चहाची गोष्ट.